नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल बिट्ट्या. आता बिट्ट्या खास करून आमच्या विदर्भामध्ये केल्या जातात, तर कशा पद्धतीने करतात ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. इथे दोन वाट्या कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये थोडा ओवा, थोडं मीठ, थोडं तेल आणि थोडा अगदी कमी सोडा घालायचा आहे. सोडा नाही घातला तरी चालेल, ऑप्शनल आहे. आणि हे सर्व आपण एकत्रित मिक्स करून घेऊया. आता आमच्या विदर्भामध्ये बिट्ट्या दोन प्रकारच्या करतात, एक पाण्यामध्ये उकळून आणि एक आत जो मी तुमच्याशी शेअर करणार आहे त्या पद्धतीने. आणि दोन प्रकारे आपण बिट्ट्या करू शकतो. तर दुसरा प्रकार आहे तो मी तुमच्याशी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. रोज चपात्या खाऊन खाऊन मुले पण कंटाळतात. आठवड्यातून एकदा अशा पद्धतीने बिट्ट्या करून दिल्या तर लहान असो किंवा मोठे त्यांना काहीतरी खायला पण छान वाटेल आणि अगदी कमी तेलामध्ये छान होतात. खास करून या बिट्ट्या वरण, वांग्याची भाजी सोबत ठेचा यासोबत छान लागतात. तर अशा पद्धतीने अगदी कमी पाणी घेऊन आपल्याला कणिक छान अशी घट्ट मळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला असं मुठीने कणिक छान मालिश करून घ्यायची आहे कणकीची. कमीत कमी पाच ते दहा मिनटं कणिक आपल्याला ही छान मळून घ्यायची आहे आणि असा घट्ट गोळा तयार करायचा आहे. त्यानंतर दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ही कणिक सेट होऊ द्यायची आहे. तशा पद्धतीने मळून घेऊ. आता आपल्याला हे पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर बघू शकता पाच ते दहा मिनिटांनी कणिक छान मुरलेली आहे. आता परत थोडंसं एकदा तेल लावून याला छान असं मळून घेऊया. त्यानंतर याच्या आपल्याला जाडसर अशा चार चपात्या करायच्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहे. एकदम पातळ नको आणि थोडी जाडसरच ठेवायची आहे, मध्ये थोडी जाडसर ठेवायची आहे. काटं थोडे पातळ असले तरी चालेल. त्यानंतर एका ताटावर थोडं कोरडी कणिक घ्यायची, त्यावरती चपाती ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने बाकीच्या पण चपात्या करून घेऊया. तशा पद्धतीने मी चार चपात्या केलेल्या आहे. आता काय करायचं की चपातीला तेल लावून घ्यायचं आहे. इकडे गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि चाळणीला थोडं तेल लावून घेतलेलं आहे. चाळणी गंजावर ठेवून देऊया. तोपर्यंत पाणी आपलं उकळतं. पाणी ला उकळी येईपर्यंत आपल्याला चपात्याला छान असं तेल लावून रोल करायचं आहे. तर इथे मी एक चपाती घेतली, त्यावर तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे. तेल थोडं जास्त लावल्यामुळे छान असं लेअर येईल बिट्टेला. त्यानंतर त्यावर दुसरी चपाती ठेवायची, परत त्या चपातीला तेल लावायचं. अशा पद्धतीने आपल्याला चारही चपात्याला तेल लावायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप पण घेऊ शकता. आता बरेच मुलांना कसं तूप आवडत नाही, त्याच्यामुळे मग तेल बरं पडतं. तर अशा पद्धतीने सर्व चपातीला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि जी वरची चपाती आहे त्यालासुद्धा तेल लावायचं आहे.
आणि अगदी असं रोल आपल्याला करत न्यायचा आहे. छान अशी फोल्ड करून घेऊया. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने रोल करायचा आहे आणि थोडा तो प्रेस करायचा आहे मध्ये, म्हणजे काठं व्यवस्थित त्याचे त्याला चिपकल्या जातील. आणि साईडला पण याच्या कडा बंद करून घ्यायच्या आहे. तर दोन्ही साईडनी आपण छान कडा बंद करून घेऊ आणि थोडं पोळपाटावर असं प्रेस करून घेऊया. त्यानंतर याला थोडं कोरडं पीठ लावून परत प्रेस करून घेऊ. त्यानंतर चाकूने इथे मध्ये कट करायचा आहे, कारण काय की चाळणी थोडी छोटी आहे त्याच्यामुळे एक पूर्ण बसणार नाही त्यामध्ये, म्हणून कट करून असे दोन आपल्याला गोळे यामध्ये वाफवून घ्यायचे आहे साधारण दहा ते पंधरा मिनटं. आता बघू शकता पंधरा मिनिटांनी छान आपले वाफवले गेलेले आहे गोळे. ते अगदी चाकूने बघून घेऊया. चाकू जर छान आरपार गेला तर समजायचं की छान व्यवस्थित ते पकल्या गेलेले आहे. त्यानंतर याचे असे छोटे छोटे कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने याला लेयर येतात छान. बाकी याचे पण आपण छान असे कट करून घेऊया. आणि दुसरी पद्धत जी आहे ती पाण्यामध्ये उकडून आहे, तर तो व्हिडिओ पण मी तुमच्याशी लवकरच शेअर करणार आहे. बघा किती छान अशी लेयर आलेली आहे. आता आपण हे सर्व थोडं तेल घेऊन तेलामध्ये छान असे खरपूस भाजून घेऊया, तळायचे नाही, अगदी कमी तेलामध्ये. आणि ह्या बिट्ट्या गरम गरम छान लागतात, विशेषतः गरम बिट्ट्या आणि वरण असेल तर खूपच छान लागतात. आणि जेव्हा आपल्याला जर वाळायचं असलं किंवा वेळेवर आपण हे गरम करू शकतो, वाफवून ठेवल्या तर कधीही कट करून घेतल्या की मग त्या वेळेवर आपल्याला ह्या छान भाजता येईल. तर इथे तेलामध्ये बघू शकता अशा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवर भाजायचे आहे, म्हणजे व्यवस्थित त्या भाजल्या जातील. तशा आपण त्या वाफवलेल्या आहे त्याच्यामुळे छान अशा भाजल्या जातील. तर अशा पद्धतीने विदर्भ स्पेशल बिट्ट्या आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपल्या बिट्ट्या छान अशा खरपूस भाजून झालेल्या आहे. आता याच्या लेअर थोड्या आपल्याला ते मिक्स करताना निघतात, त्याच्यामुळे काही फरक पडत नाही, छान होतात त्या. तर अशा पद्धतीने आपली आजची बिट्ट्याची रेसिपी, छान अशी वांग्याची भाजी, वरण भात, बिट्ट्या आणि ठेचा. Bye bye.